नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जग्गी वासुदेव तथा सद्गुरू यांच्या संदर्भात एक न्यायालयीन जे काही प्रकरण आहे ते सध्या चर्चेला आहे. एकूण देशभरामध्ये त्याची चर्चा होते, कारण हे जे सद्गुरू आहेत ते अध्यात्माच्या माध्यमातून एक मार्गदर्शन करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात. अनेक व्हिडिओ आपण पाहत असतो आणि त्यांचं एक ईश फाउंडेशन ही एक संस्था आहे आणि तामिळनाडूमध्ये कोइंबतूर येथे त्यांचा आश्रम आहे. त्या ठिकाणी अनेक लोक हे भक्तिमार्गाला, ज्यांना भक्तिमार्गाला जायचे त्या ठिकाणी ते दाखल होतात. योगाच्या माध्यमातून किंवा अध्यात्माच्या माध्यमातून स्वतःला एक एक साधना करण्यासाठी अनेक लोक तिथे येत असतात, स्त्री पुरुष येत असतात आणि त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं. ते आपला मार्ग त्या ठिकाणी निवडतात. याच निमित्ताने सद्गुरू जे आहेत त्यांच्या मागे एक नवीन असं लचांड जे आहे ते लागलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याचं जे प्रकरण आहे ते पहिलं मद्रास हायकोर्टामध्ये त्याच्याविषयी ते सुनावणी झाली आणि नंतर सर्वोच्च न्यायालयाने ते प्रकरण स्वतःकडे दाखल करून घेतलं आणि त्यानंतर काही निर्णय दिलेले आहेत. ते प्रकरण नेमकं काय आहे, कशा पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे, हे सगळं आपल्याला त्याच्यातून दिसून येईल. तर सद्गुरू यांचा हा जो आश्रम आहे ईश फाउंडेशनचा, तर त्या ठिकाणी या फाउंडेशनमध्ये असे अनेक लोक, स्त्री पुरुष जे आहेत, स्वतःच्या इच्छेनुसार त्या ठिकाणी येतात, ज्यांना तिथे साधना करायची आहे, योगाचा अभ्यास करायचा आहे, हे सगळे लोक तिथे येत असतात. अशाच पद्धतीने याच फाउंडेशनच्या संदर्भामध्ये एक तक्रार घेऊन एक डॉक्टर कामराज म्हणून एकोणसत्तर वर्षीय असे प्रोफेसर, जे पूर्वी प्रोफेसर होते त्यानंतर निवृत्त झाले, त्यांनी एक याचिका मद्रास उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती की आपल्या दोन मुली ज्या आहेत त्यांना या फाउंडेशनमध्ये बंदी बनवून ठेवण्यात आलेलं आहे. त्यांना दोघींनाही एक प्रकारे त्या ठिकाणी बंदिस्त केले, त्या भक्तिमार्गाला त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला एकटेपणा आलेला आहे, आपण एकटे पडलेलो आहोत, आपण आणि आपली पत्नी एकटे पडलेले आहेत. या दोन्ही मुली आपल्या त्या ठिकाणी गेल्यात आणि त्यांना बंदी बनवलेलं आहे, त्यांना भक्तिमार्गाला जुंपलेलं आहे, अशा पद्धतीचा आरोप करत त्यांनी मद्रास उच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल केली होती. आणि त्या ठिकाणी मग मद्रास उच्च न्यायालयाने विचारणा केली की काय नेमकं झालेलं आहे. तर या दोन मुलींनासुद्धा तिथे बोलवण्यात आलं. त्या दोन मुलींनी त्या ठिकाणी मद्रास उच्च न्यायालयामध्ये स्पष्टपणे सांगितलं की आमच्यावर कोणताही दबाव नाही आहे किंवा आम्हाला तिथे बंदी बनवण्यात आलेलं नाही आहे.
आम्ही त्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने स्वयंप्रेरणेने तिकडे गेलेलो आहोत. आम्हाला तिथे ते जे काही जो काही मार्ग आम्हाला दाखवला जातोय तो आम्हाला पसंत आहे आणि आमचा निर्णय आहे तिकडे जाण्याचा, हे त्यांनी मद्रास उच्च न्यायालयामध्ये सांगितलं. आणि त्यानंतर या मद्रास उच्च न्यायालयाने याचिकाकर्त्यांना ही एक न्याय एक प्रकारे न्याय आम्ही मिळवून देणार अशा पद्धतीने टिप्पणी केली आणि त्याचबरोबर ईश फाउंडेशनला हा प्रश्न उपस्थित केला की या ठिकाणी या ज्या मुली दाखल झालेल्या आहेत या दोघींनाही तुम्ही अशा पद्धतीने कशासाठी या मार्गाला जाण्यासाठी प्रवृत्त करत आहात, त्यांच्यावर सक्ती का केली जाते. त्याशिवाय त्या मुलींनासुद्धा असं विचारण्यात आलं की तुम्ही या ठिकाणी आल्यामुळे तुमचे पालक हे एकटे पडलेले आहेत, तर तुम्ही एक प्रकारे त्या मुलींना त्यांनी त्या त्या मुलींना विचारलं की तुम्ही एक प्रकारे आपल्या पालकांना हा त्रास का देत आहात, त्यांना जाणीवपूर्वक मानसिक त्यांना जो छळ आहे तो तुम्ही का मांडलेला आहे, अशा पद्धतीचा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्याचबरोबर ईश फाउंडेशनला सुद्धा त्यांनी हे विचारलं की तुम्ही या ठिकाणी सद्गुरू जे आहेत त्यांच्या स्वतःच्या मुलीचा विवाह जो आहे तो झालेला आहे, पण या दोन मुलींना मात्र वैराग्य पत्करायला लावलेलं आहे, त्यांना भक्ती मार्गाला जाण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे आणि त्यांना तिथेच आश्रमामध्येच त्यांना त्यांनी स्थायिक व्हावं की तिथेच राहावं यासाठी सक्ती केलेली आहे, हे कसं काय चालतं, अशा पद्धतीचा सवाल त्यांनी उपस्थित केला. आणि त्यानंतर मग त्या याचिकाकर्ते जे आहेत कामराज यांनी असं सुद्धा म्हटलं होतं की या ईश फाउंडेशनच्या मागे एक प्रकारचे आणखी एक तक्रारी आहेत की त्याच्या माध्यमातून हे काही गैर प्रकार जे आहेत ते तिथे चालतात, अशा प्रकारची तक्रारी यांच्या यांच्या बाबतीत करण्यात आलेली आहे, अशी माहिती या कामराज यांनी त्या ठिकाणी सांगितली. आणि ती सांगितल्यानंतर न्यायालयाने काय केलं तर या पूर्ण फाउंडेशनची चौकशी करण्यासाठी पोलिसांना आदेश दिले. तिकडचे जे ग्रामीण पोलीस आहेत त्या ग्रामीण पोलिसांना आदेश दिले आणि त्यानुसार लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे एकूण दोन दिवस ही चौकशी सुरू झाली. जवळपास दीडशे पोलीस हे त्या फाउंडेशनमध्ये दाखल झाले आणि त्यांनी तिकडे जे कोणी साधक असतील, जे कोणी तिकडचे इतर कर्मचारी असतील, या सगळ्यांना विचारायला सुरुवात केली की तुमच्यावर अशी कोणती जबरदस्ती करतात का, तुमच्यावर सक्ती केली जाते का, तुम्हाला इथे जाणीवपूर्वक डांबून ठेवण्यात आले का, बंदिवासात आहात का तुम्ही, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आले. आता त्या चौकशीचा अहवाल मद्रास उच्च न्यायालयाने मागवला तातडीने की लवकर जाऊन तिथे चौकशी करा आणि त्याचा अहवाल आम्हाला द्या, अशा पद्धतीची मागणी केली. आता यानंतर मग ईश फाउंडेशन जे आहे ते त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि सर्वोच्च न्यायालयाने मग हे प्रकरण आपल्याकडे घेतलं आणि ते घेतल्यानंतर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि आणखी दोन न्यायाधीश आहेत, अशा तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाने हे त्या ठिकाणी सांगितलं की ही जी कारवाई आहे पोलिसांची तिकडे ही कारवाई तात्काळ थांबवा, हे प्रकरण जे आहे ते आम्ही पाहू काय करायचं ते, आणि ही कारवाई मात्र होता कामा नये अशा पद्धतीने. अशा पद्धतीने एक मोठी संस्था आहे, इतकी वर्ष काम करते, त्या ठिकाणी एवढे पोलीस पाठवून तुम्ही चौकशी करणं कितपत योग्य आहे असा सवालसुद्धा न्यायाधीशांनी उपस्थित केला. आणि त्यानंतर स्वतः सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी या दोन्ही मुलं मुलींना सुद्धा बोलावलं होतं. त्यांनी स्वतंत्र चेंबरमध्ये त्यांच्याशी बातचीत केली आणि त्यांच्याकडून विचारून घेतलं की तुम्हाला नेमकं काय तिथे त्रास होतो, जो काय आरोप केला जातोय तुमच्या वडिलांकडून तो त्रास तिथे तुम्हाला होतोय का? तर ते विचारून झाल्यानंतर न्यायाधीशांनी सुद्धा सांगितलं की मी या मुलींशी संवाद साधला तेव्हा या मुलींनी इथे कोणत्याही प्रकारचा त्रास आपल्याला होत नाही, आम्ही स्वतःहून या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला आहे हे सांगितलं. म्हणजे हे जे प्रकरण आहे याच्यामध्ये एक तर हे पूर्णपणे प्रकरण हे खाजगी आहे, याच्यामध्ये अन्याय झाला आहे त्या मुलींवर असा कोणताही आरोप करण्यात आलेला नाही, किंवा त्यांच्यावर काय बलात्कार झाला आहे, त्यांचा विनयभंग झाला आहे, त्यांना मारहाण तिथे होते, त्यांचं लैंगिक शोषण होते असा कोणताही आरोप त्यांच्या वडिलांनी केलेला नाही. तर त्या मुली ज्या आहेत त्यांनी स्वतःचा मार्ग जो निवडला आहे भक्तिमार्ग, त्यांनी योग साधना करायची ठरवलेली आहे, त्यांनी देवाची साधना करायची ठरवलेली आहे, अध्यात्माच्या मार्गाने जायचं ठरवलेलं आहे. हा त्यांचा मुख्य प्रश्न आहे त्यांच्या वडिलांचा. आणि त्या मार्गाला त्या गेल्यामुळे आता त्या कुटुंबात परत नाही, परत येऊ शकत नाहीयेत, त्या येत नाहीयेत त्या, आणि त्यामुळे आम्हाला एकटेपणा वाटतोय आणि म्हणून काहीतरी कारवाई करा आणि आम्हाला न्याय द्या. आता या प्रकरणामध्ये स्वतः ईश फाउंडेशनच्या वकिलांनी सांगितलं की हे पूर्णपणे खाजगी प्रकरण आहे, न्यायालय याच्यात काय हस्तक्षेप करणार, न्यायालय कशा पद्धतीने न्याय देणार या मुलींना किंवा या वडिलांना, काय नेमकं करणार आहे, कारण हे खाजगी प्रकरण आहे, याच्यामध्ये कोणताही अन्याय झाल्याचं समोर नाही, फक्त आपल्या मुली ज्या आहेत त्या आपल्याकडे परत आल्या पाहिजेत, ही बाब न्यायालय कसं काय सांगू शकतं? कारण मुला मुळामध्ये या ज्या मुली आहेत त्या मुलींना स्वतःचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे. आणि सगळ्यात गमतीचा भाग म्हणजे या सगळ्या या ज्या दोन्ही मुली आहेत कामराज यांच्या, या दोन्ही मुली एक बेचाळीस वर्षाची आहे, एक एकोणचाळीस वर्षाची आहे, म्हणजे त्या पूर्णपणे सज्ञान आहेत, प्रौढ आहेत, त्यांना तो निर्णय घेण्याचा अधिकार आहे हे माहिती असून सुद्धा याच्यात काय नेमकं करता येईल? मग कोर्ट जे याच्यामध्ये हस्तक्षेप करते त्यात नेमकं काय करता येणार? त्यांना काय जबरदस्तीने तुम्ही हा भक्ती मार्ग सोडा आणि वडिलांबरोबर राहा हेही सांगता येणं शक शक्य नाही आहे, कारण त्या मुलींचे स्वतःचे अधिकार आहेत. बरं, त्या मुली दोघी उच्च शिक्षित आहेत, दोघी इंजिनियर आहेत आणि त्यातल्या जी मोठी मुलगी आहे तिने दोन हजार तीन साली इंजिनिअरिंग केलं, पुन्हा पदव्युत्तर पदवीसुद्धा घेतलेली आहे आणि त्यानंतर दोन हजार आठमध्ये त्या मुलीचा डिवोर्स झाला घटस्फोट झाला, म्हणजे याचा अर्थ ती विवाहित सुद्धा झालेली आहे. आणि त्यानंतर दोन हजार बारामध्ये तिने त्या आश्रमामध्ये जायचं ठरवलं, योग साधना करायचं ठरवलं, योगाभ्यास करायचं ठरवलं. आता इतकी वर्ष झाली, म्हणजे दोन हजार बारा ते आज दोन हजार चोवीस, म्हणजे बारा वर्षांचा काळ लोटलेला आहे. आणि त्या काळामध्ये वडिलांनी कधी तक्रार केल्याचं दिसत नाही किंवा याचिका केल्याचं दिसत नाही. आज मात्र अचानक ती बेचाळीस वर्षाची झालेली आहे. दुसरी मुलगी सुद्धा त्याच मार्गाने गेली, तिने सुद्धा ठरवलं की आपण तिथे जाऊन योगाभ्यास करायचा, आपण सुद्धा वाहून घ्यायचं अध्यात्माला. मग आज इतक्या वर्षांनी तक्रार का करण्यात आली असा प्रश्न निर्माण होतो. आणि मग त्याच वेळेला न्यायालय सुद्धा दीडशे त्या ठिकाणी पोलीस जातात, पोलिसांना तात्काळ कारवाई करायला सांगतं. ते कारवाई करून दीडशे पोलीस त्या ठिकाणी त्या आश्रमात जातात, चौकशी करतात सगळ्यांची आणि अहवाल लगेच न्यायालयात सुपूर्द करायला सांगितलं जातं. तर त्यामुळे एक शंका मनामध्ये येते की नेमकं हे काय या ठिकाणी चाललेलं आहे, की न्यायालयाला काय अपेक्षित आहे, त्या मुलींना त्यांचे अधिकार आहेत की नाही. बरं, त्या मुलींनी स्वतःहून मद्रास उच्च न्यायालयामध्ये पण सांगितले, सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश आहेत चंद्रचूड यांनाही सांगितले की आमच्यावर कोणतीही जबरदस्ती केलेली नाही, आम्ही स्वतःहून हा मार्ग निवडलेला आहे. मग प्रत्येक व्यक्तीला देशातल्या स्वतःचा मार्ग निवडण्याचा, कोणाला भक्ती मार्गाने जायचे, कोणाला कोणाला भौतिक सुख जे आहे ती त्याचा अनुभव घ्यायचा आहे, कोणाला पैसे कमवायचे आहेत, कोणाला नोकरी करायची आहे, हा प्रत्येकाचा अधिकार आहे. कोणाला विवाह करायचा आहे, कोणाला करायचा नाही, हा प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे. याच्यात जो हा प्रश्न विचारण्यात आला की सद्गुरूंची मुलगी जी आहे ती विवाहित झालेली आहे, तिने विवाह केलेला आहे, तर मग या दोन मुलींना विवाहापासून का वंचित ठेवलं जाते? त्यावर ईश फाउंडेशनने सांगितलं की आम्ही कोणालाही असं वंचित करत नाही, आम्ही आमच्या पद्धतीने या ठिकाणी हा आश्रम आहे, या यातून अध्यात्म आणि योगाभ्यासाचा प्रचार करतो, ज्यांना ते पटतं ते या ठिकाणी राहतात, त्यांनी इथे राहावं, इथे अभ्यास करावा, तो मार्ग जो आहे त्या, त्या मार्गावर चालावं, वाटचाल करावी, हेच आमचं फक्त सांगणं आहे. आम्ही कोणावरही सक्ती केलेली नाही. आणि विवाह करू नका, या ठिकाणी या, वैराग्य स्वीकारा असंही आम्ही कोणाला सांगितलं नाही. त्यामुळे याच्यामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की एवढं तातडीने कारवाई करणं, पोलीस कारवाई करणं, त्याचा अहवाल मागवणं, दीडशे पोलिसांनी तिकडे जाऊन चौकशी करणं, याच्यामध्ये निश्चितपणे संशय येतो. आणि म्हणून मग सर्वोच्च न्यायालयाने ती केस आपल्याकडे घेतलेली आणि त्याच्यात स्पष्टपणे सांगितलं की अशा पद्धतीने पोलीस तुम्ही पाठवून कारवाई कशी काय केली एवढ्या मोठ्या संस्थेवर. बरं, जी काही त्यांच्यावर केस आहे ती एक केस आहे कोणती तरी, ती केस जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा न्यायालयाने स्टे दिलेला आहे. म्हणजे बाकी कोणतेही अनेक काहीतरी गैरव्यवहार त्याच्यात झालेले आहेत, अनेक काहीतरी अशी लैंगिक शोषणाची प्रकरणं आहेत, असं अजिबात नाही आहे. मग नेमकं याच्यामागचं कारण काय की अशा एका संस्थेला जे सद्गुरूंचे आपण व्हिडिओ पाहतो त्याच्यामधनं ते वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन करत असतात, अनेक विद्यार्थी अनेक मुलं त्यांना वेगवेगळ्या मंचांवर प्रश्न विचारत असतात, त्याची उत्तरं ती परखडपणे देतात.
मग अशा व्यक्तीकडून गैरव्यवहार होतोय ही तक्रार केवळ एक व्यक्ती प्रोफेसर आहे, त्यांची मुली त्यांच्यासोबत राहत नाहीत, त्यावरनं लगेच त्यांची चौकशी करणं हे जेव्हा होतं त्यामुळे लोकांमध्ये संशय निर्माण होतो. मग निश्चितपणे कोणीतरी सद्गुरू यांच्या या आश्रमाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या अध्यात्माच्या प्रचाराच्या माध्यमातून देशामध्ये काहीतरी प्रचार होतोय, लोक त्या मार्गाने जात आहेत, हे पाहून कोणीतरी निश्चितपणे कारवाई करण्यासाठी दबाव आणतंय का, किंवा आश्रमा आश्रमाची एक बदनामी व्हावी याच्यातून हा प्रयत्न कोणी करतंय का? कारण आजकाल आपण पाहतोय की अशा पद्धतीने हिंदू धर्म जो आहे त्याच्यावर आक्रमणं करायची, त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा, वेगवेगळे नरेटिव्ह तयार करायचे आणि त्यातून एक बदनामी करायची, एक प्रकारे त्यांच्यावर डाग लागेल अशा पद्धतीने काहीतरी बातम्या पसरवायच्या. हे उद्योग अनेक ठिकाणी चालू झालेले आहेत आणि याच्यामध्ये बाहेरच्या लोकांचं सुद्धा फंडिंग असू शकतं, कारण त्या ठिकाणी अन्य धर्मीयांचे जे काही प्रचाराचे माध्यम आहेत त्याला कुठेतरी प्रोत्साहन मिळावं आणि जेणेकरून हा जो अध्यात्माचा प्रचार करणारा एक आश्रम आहे तो बंद पडावा आणि अन्य धर्मियांचे प्रचाराचे जे मार्ग आहेत ते खुले व्हावेत, असा तर कोणी प्रयत्न करत नाही ना, असाही संशय त्याच्यामध्ये येतो. त्यामुळे हे सगळं प्रकरण असं आहे की त्या ठिकाणी फक्त एका प्रोफेसरने केलेले आरोप आहे, त्याची याचिका आहे, त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्याचं थेट त्या ईश फाउंडेशनवर होणारी कारवाई, त्या ठिकाणी दीडशे पोलीस पोचणं, त्यांनी हे सगळं चौकशी करणं, हे सगळं नेमकं काय चाललंय असा प्रश्न जो आहे तो कोणा कोणत्याही सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण होतो. त्यामुळे एक प्रकारचे लचांड जे आहे ते या सद्गुरूंच्या मागे लावण्याचा कोण नेमकं प्रयत्न करतंय ह्याचं उत्तर जे आहे ते मिळायला हवं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.